नमस्कार. मूर्तिजापूर व दर्यापूर तालुक्याच्या सीमेवर पूर्णा नदी तीरावर असलेले पश्चिम विदर्भातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र लाखपुरी येथे वर्षभर लक्ष्मेश्वर संस्थान व पूर्णा नदी तीरावर होणाऱ्या कार्यक्रमाला भाविकांची प्रचंड गर्दी असते. यामध्ये कावड यात्रा 3 दिवस, गणेश मूर्ती विसर्जन 3 दिवस, देवी मूर्ती विसर्जन, वर्षभरात 2 ते 3 वेळा सोमवती यात्रा, महाशिवरात्री महोत्सव निमित्त भाविकांची मोठी गर्दी होते. भाविकांची गरज ओळखून श्री लक्षेश्वर संस्थानचे परमभक्त चतुर परिवाराने अनंतभाऊ प्रभाकरराव चतुर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पाणी टँकर लक्षेश्वर संस्थानला दान दिला आहे. आणि महाशिवरात्रीच्या या शुभ पर्वावर तुळशीदासजी धर्माळकर महाराज यांच्या अध्यक्षतेखाली माननीय आमदार हरीशजी पिंपळे यांच्या हस्ते पाणी टँकरचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी चतुर परिवारातील आशिष चतुर नागपूर, जयंत यवतमाळ, यशवंत चतुर अमरावती, पंकज चतुर मूर्तिजापूर यांच्यासह हजारो शिवभक्त यावेळी इथे उपस्थित होते. सर्वांनी यावेळी चतुर परिवाराचे आभार सुद्धा मानले.